श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता लवकरच येत आहे गुढीपाडवा, त्यामुळे बरेच जण विचारत आहेत, ताई देवघर घेतले तर चालते का, ताई नवीन मूर्ती घेऊ का, ताई नवीन शिवलिंग घेऊ का, किंवा ताई नवीन श्रीयंत्र घेऊ का? कारण गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक, ज्या दिवशी दिवस असा बघावा लागत नाही, कुठलंही काम करायचं असू दे, अत्यंत शुभ दिवस मानला जातो. म्हणून तुम्हाला देवघर घ्यायचं असेल या दिवशी अगदी अवश्य घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला स्वामी मूर्ती, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, महामृत्युंजय यंत्र, बगलामुखी यंत्र, जे आपल्याला आपले जे दुश्मन असतात, म्हणजे काय म्हणतात त्याला, शत्रू असतात, त्यांनी आपल्याला त्रास देऊ नये म्हणून बगलामुखी यंत्र, महामृत्युंजय यंत्र, त्याचप्रमाणे पारद शिवलिंग, पितळी शिवलिंग, स्फटिक शिवलिंग, अशा अनेक प्रकारच्या गणपती मूर्ती, कमळात बसलेली माता लक्ष्मीची मूर्ती, सगळ्या पंचधातूच्याच मिळतील. म्हणजे पितळी पंचधातूच्याच मूर्ती आपल्याकडे आहेत. तर तुम्हाला ज्या काही हव्या असतील त्या खाली नंबर देते, त्याच्यावर मागवाव्यात. देवघरामध्ये जेवढी उंची लागते 3 ते 5 इंच तेवढ्याच मी ठेवलेल्या आहेत, त्यापेक्षा मोठ्या घेऊ पण नका आणि देवघरात ठेवू पण नका. हे मी तुम्हाला स्पष्ट सांगते. देवघरात कोणत्या मूर्ती असाव्यात याबद्दल शास्त्र काय सांगतं, तर पंचधातू किंवा पितळ आणि चांदी या 3 प्रकारच्या मूर्ती. पंचधातू आणि पितळ एकच आहे, फक्त पितळेमध्ये अजून 4 धातू मिक्स केले की ते पंचधातू होतात, त्यामुळे दोन्हीही चालते. रंग जाणाऱ्या मूर्ती नसाव्यात, मातीच्या मूर्ती नसाव्यात, मार्बल ग्रेनाइट मूर्ती नसाव्यात देवघरात. बाकी हॉलमध्ये वगैरे तुम्ही ठेवू शकता, ठेवण्यास मनाई नाहीये, पण देवघरात सगळे देव एकसारखे एका उंचीचे व्यवस्थित असावेत आणि पंचधातू पितळेचे असावेत. आणि तुमची परिस्थिती चांगली असेल तर चांदीचे असावेत, पण चांदीचे देवी देवता सुद्धा हल्ली चोर लोक हे नाही बघत की आपण देव चोरतोय, त्यामुळे तेही विचार करून करा. कारण तशा आता मी स्वामींची मूर्ती मध्यंतरी विचारली होती, सगळ्यात लहान साईज 35,000 रुपये. खूप अगदी मी घेता घेता थांबले, म्हटलं की नको, घरात आपल्याकडून जर म्हणजे एक वेळ माझं काही हरवलं तर मी कसं पण सहन करेन, पण मूर्तीच जर हरवली तर मला ते सहनच होणार नाही म्हटलं, त्यामुळे मी नाही घेतली. वर्ष झालं त्या गोष्टीला, घेता घेता मी थांबले. कारण तुम्हीच विचार करा की आपल्या घरातून जर देव म्हणजे मूर्ती आणि ती पण महाराजांची हरवली तर आपलं काय होईल. म्हणून चांदीच्या मूर्ती मी फक्त लक्ष्मीची सध्या लहानशी ठेवलेली आहे, बाकी सगळे देव माझे स्वतःचे पितळेचे पंचधातूचे आहेत. महाराजांच्या 2 मूर्ती माझ्याकडे आहेत, एक देवघरामध्ये आहे ती पितळेची म्हणजे पंचधातूची आहे, आणि एक हॉलमध्ये आहे ती वरदहस्त मूर्ती आहे, त्याची मी कोरडी पूजा करते, त्याला मी अभिषेक वगैरे सारखा घालत नाही. फोटो आहे त्याची मी व्यवस्थित पुसून पूजा करते. आणि बाकी अगदी मोजकेच देव मी ठेवलेले आहेत ज्याची आपल्याकडून रोजच्या रोज पूजा होईल, जे महत्त्वाचे आहेत ते. तर आज मी देवघराविषयीच तुम्हाला नियम सांगणार आहे. गुढीपाडव्याला तुम्हाला जर देवघर आणायचं आहे तर सगळ्यात आधी लक्षात घ्या, देवघर हे संगमरवरी किंवा लाकडाचे असावे. मग त्यामध्ये शीस लाकूड येतं, अनेक लाकूड येतात, तर तुम्ही त्यातलं कुठलंही आपापल्या परिस्थितीनुसार घेऊ शकता. मी जर तुम्हाला म्हटलं की संगमरवरीच घ्या आणि ते जर 50,000ला असेल आणि आपल्या खिशात असतील 5,000 रुपये तर हे चालणार नाही. देवघर घ्यायचंय ना तुम्हाला तर ते लाकडी घ्या. मग ते कोणतं लाकूड आहे यामध्ये पडू नका. कडुलिंबाचं वगैरे तर बनवतच नाहीत, जे चालत नाही. देवघर तशाच लाकडाची बनवली जातात जे देवघरासाठी योग्य आहे. त्यामुळे देवघर घेताना लाकडीचं घ्या. मी तुम्हाला अगदी 100 वेळा सांगेन, लाकडीच घ्या. त्यातूनही जर तुमच्याकडे जुने आहे मार्बलचे तर सध्या ठेवा, जेव्हा बदलायचे असेल ते मार्बलचे का नसावे, अत्यंत जड असते, सोपे नाहीये ते, स्वच्छतेला सोपे नाहीये. आणि लाकडामध्ये ज्या आपल्या देवांच्या वलय असतात ना, ज्या पॉझिटिव्हिटी ऊर्जा असतात त्या जास्त पसरतात. मंदिरामध्ये ग्रेनाइट किंवा संगमरवर असावे. घरामध्ये आपल्या जी ऊर्जा आपण ठेवतो ती लाकडापर्यंत समावित म्हणजे मार्बलची नसावी असं म्हटलं जातं. पण जुने असतील तर ठेवा, बदलायची गरज नाहीये. जर नवीन देवारा घेत आहात तर लाकडी घ्या, चांगला बघून घ्या आणि त्याच्यावर कळस नसावा. असा जसा देवघराला असतो ना मंदिराला, तसा कळस नसावा, हे बघून घ्या. 4 पायऱ्या त्याला असाव्यात, आतमध्ये प्लेन नसावं. पायरीनुसार देवघर आपल्याला करता येतं. खाली ड्रॉवर असावा ज्यात आपण थोडं छोटं मोठं सामान ठेवू शकतो. कडेला खांब असावेत, ओम श्री गणपती अशी चिन्ह छान लिहिलेली असावेत, महाराजांचे चित्र असेल, अगदी उत्तम. आता हे देवघर आणलं तुम्ही घरी, देवघर आणलं की त्याच्यावर पहिल्यांदा सगळ्यात गोमूत्र गंगाजल शिंपडायचं, ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचं, मग कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं, त्याची जागा विशिष्ट ठरवायची आणि त्यानंतर पूजा करायची. मंदिरामध्ये फोटो दक्षिण दिशेला तोंड करून कुठल्याही देवी देवतांचे फोटो ठेवू नयेत. त्याचप्रमाणे मंदिर आणि तिजोरी ही कधीही समोरासमोर नसावी. पूर्वजांचे फोटो कधीही देवघरात ठेवू नयेत, तर ते दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण दिशेच्या भिंतीला लावावेत. त्याचप्रमाणे काही मूर्त्या भग्न पावलेल्या असतात पण पूर्वजांच्या असतात म्हणून त्याचे अवशेष काही ठिकाणी ठेवले जातात, असं चुकूनही करू नये. कमीत कमी फोटो, कमीत कमी मूर्ती देवघरामध्ये असाव्यात. देवघराची सगळ्यात योग्य जागा ईशान्य आणि त्याची ऊर्जा बाहेर जाते ती पश्चिम दक्षिण दिशेकडून आणि सामावून घेतली जाते ती ईशान्य जागेकडून, म्हणून देवघराचा सगळ्यात चांगला कोपरा हा ईशान्य कोपरा मानला जातो. देवघर जेथे आपले आहे तिथे दिवसातून 5 मिनिटं तरी सूर्यप्रकाश यावा, हवा यावी याची काळजी घेतलेली असावी, म्हणजे त्या ठिकाणी ठेवले गेलेले असावे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला जर संगमरवर काही ठेवायचंच असेल तर आतल्या ज्या फरशा असतात त्या तुम्ही पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाच्या ठेवू शकता. आतल्या पायऱ्या ज्या आहेत त्या. कुलदेवी असावीच असावी. देवघरात सर्वप्रथम गणपती असावा, त्यानंतर कुलदेवी असावी, त्यानंतर इष्टदेवता म्हणजे आपले महाराज असावेत आणि कृष्णमूर्ती असावी, हे असावंच असावं. आणि यानंतर मग अन्नपूर्णा असावी, श्रीयंत्र असावे, कुबेर यंत्र असावे आणि मग तुमचं अजून काही कशावर श्रद्धा असेल तर ते असावे. आता माझ्या देवघरात काय काय मी तुम्हाला सांगते. माझ्या देवघरात सगळ्यात आधी नाव घेईन मी गणपती बाप्पाचे. गणपती बाप्पा महाराज आहेत, त्याचप्रमाणे आपली कुलदेवी आहे, त्याचप्रमाणे आमची कुलदेवी आहे, त्याचप्रमाणे पिंडी आहे, पारद शिवलिंग आहे, म्हणजेच पारद शिवलिंग आहे आणि घंटी आहे, त्याचप्रमाणे श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, विष्णू लक्ष्मीची मूर्ती आहे आणि बाळकृष्ण आहे. बस एवढेच देव माझ्याकडे आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त ना मी वाढवणार आहे आणि ना मला ह्याच्यापेक्षा जास्त हवे आहेत. आता शंख जेव्हा तुम्ही ठेवता तेव्हा त्याची निमुळती जी बाजू असते, दक्षिणावर्ती शंख ही माझ्याकडे आहे, तो दक्षिण बाजूला त्याची निमुळती भाग झाला पाहिजे असा ठेवायचा असतो. पिंडी जी असती महादेवाची त्याची निमुळती बाजू उत्तरेकडे झाली पाहिजे. लक्षात घ्या, दक्षिणावर्ती शंखाची निमुळती बाजू दक्षिणेकडे, पिंडीची निमुळती बाजू उत्तरेकडे असावी. तुमच्या देवघराला छानसं असं एक तोरण असावं, आर्टिफिशियल असावं किंवा दररोज बदलू शकत असाल तर दररोज बदलू शकता. जसा आपल्या घराला उंबरठा असतो तसा तुमच्या देवघरालाही उंबरठा असेल तर जास्त उत्तम. जास्त मोठ्या मूर्ती म्हणजे 5 इंचापेक्षा म्हणजे आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त, ह्याच्यापेक्षा जास्त मूर्ती मोठ्या कधीही नसाव्यात. एकच प्रकारचा एका मूर्ती म्हणजे एका देवाची एकच मूर्ती ठेवावी. शिवलिंग खरं तर शास्त्र सांगतं ठेवू नये, पण मी सुद्धा ठेवते आणि सगळेजणच ठेवतात. पण शिवलिंग अंगठ्यापेक्षा मोठे चुकूनही नसावे आणि शिवलिंग 2 चुकूनही नसावे, हे तुम्हाला सांगते. एकच ठेवायचे शिवलिंग, ते पण अंगठ्या एवढेच, आणि तेही पारद किंवा मग तुम्हाला जे हवं ते तुम्ही ठेवू शकता. चामड्याच्या वस्तू तर नसतातच, पण तरी सांगते, पर्स, बूट, चप्पल अशा गोष्टी कधीही देवघराच्या इथे नसाव्यात. निर्माल्य कधीही देवघराच्या इथे साठवून ठेवू नये. देवघराच्या वरती जागा आहे म्हणून काहीही त्याच्यावरती ठेवू नये. देवघर आणि कपाट या दोन्ही गोष्टी नेहमी मोकळ्या असाव्यात, त्याच्यावर अडगळ ठेवू नये. देवाच्या डोक्यावर अडगळ ठेवल्यासारखे होते. महादेवांची मूर्ती म्हणजे शंकराचा फोटो कधीही पूजेमध्ये पूजा करू नये. शनीची पूजा कधीही करू नये. मारुतीचा फोटो घरात चालतो म्हणजे हॉलमध्ये चालतो, पण देवघरात कधीही ठेवू नये. मारुतीची मूर्ती सुद्धा देवघरात कधी ठेवू नये, तर हॉलमध्ये तुम्ही ठेवू शकता. जर तुमच्या घरात रोज पुरुषच पूजा करत असतील तर मारुतीरायाची मूर्ती सुद्धा देवघरात चालते. गायत्री मातेची मूर्ती सुद्धा देवघरात नसावी. गुरु आणि शिष्य एका वेळेस एका देवघरात पूजा करू नये. 2 गुरु एका वेळेस चालतात. 2 मूर्ती एकसारख्या नसाव्यात. एक फोटो एक मूर्ती चालते. कमी जागेत आणि भिंतीवर काही ठिकाणी देवघर असते.
अशा वेळेस सुद्धा ते देवघर नुसते टांगलेले नसावे, तर त्याला खाली व्यवस्थित प्लाय वगैरे असावे, त्याच्यावर ते ठेवलेले असावे. खरं तर देवघराला जागा नाही असे घरच नसावे. थोडी तरी जागा मुंबईच्या 10 बाय 10च्या खोलीत सुद्धा जर काढायची झाली तर पाटा एवढी जागा देवघराची निघू शकते. म्हणून देवघर टांगू नका, देवघर खाली ठेवा, व्यवस्थित ठेवा. बाथरूमला लागून ठेवू नका, टॉयलेटला लागून ठेवू नका, जिन्याखाली ठेवू नका. या 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि दक्षिण दिशेला तोंड करून ठेवू नका, लक्षात घ्या. बेडरूममध्ये ठेवू नका म्हणायला जर एकच रूम असेल तर या अटी लागू होत नाहीत. फक्त एकच रूम असेल तर टॉयलेट बाथरूमच्या भिंतीला आणि जिन्याखाली ठेवू नका, बाकी तुम्ही कुठेही ठेवू शकता. आणि जेव्हा तुमची एकच रूम आहे आणि त्यातच देवघर आहे तेव्हा तुम्ही जेव्हा नॉनव्हेज मांसाहार करता किंवा रात्री झोपताना देवघराला जाड पडदा लावूनच झोपावे. कधीही देवघर उघडे ठेवून झोपू नये. देवघरात पाण्याचा एक तांब्या सदैव भरलेला असावा. देवघरात जमेल तितक्या वेळ प्रज्वलित समई असावी. देवघरात ऑफ व्हाईट पिवळ्या रंगाचे कापड असावे आणि देवघरात पिवळ्या किंवा ऑफ व्हाईट रंगाचाच बल्ब असावा. लाल रंगाचा बल्ब कधीही देवघरामध्ये लावू नये. तर देवघराविषयी माझ्या मते संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. आता प्रकट दिन येत आहे आणि आपली ही गोपीचंदन अगरबत्ती सगळ्या घराघरात पोहोचलेली आहे. सगळ्यांना भरपूर आवडते. उदबत्ती बघा, उदबत्तीची जाडी बघा, एक तासापेक्षा जास्त प्रज्वलित राहते आणि खूप सुंदर सुवास आहे. आणि भीमसेनी कापूर ओरिजिनल झाडाचा डायरेक्ट मिळालेला कापूर आहे आपल्याकडं. अर्धा किलो किलो असाच घ्या तरच तो परवडतो. 260 रुपये MRP ही अगरबत्तीची आहे. 2 महिने तर सहज तुम्हाला या उदबत्त्या जातील. जास्त लावत असाल तर 1 महिना जाईल, पण नुसता बॉक्स उघडला तरी सुगंध दरवळतो. 260 रुपये MRP आहे गोपीचंदन. तर ज्यांना हव्यात त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर लगेच कॉन्टॅक्ट साधा. आणि धूप सुद्धा सगळे आहेत, गुलाब मागा, मोगरा मागा, परत कापूरचा आहे, त्याचप्रमाणे चंदनचा आहे, सगळे आहेत. म्हणजे धूप सुद्धा तुम्ही जे काही मागाल, परत आपल्या बांबुलेस अगरबत्त्या आहेत, जे मागाल ते आहे. तुम्ही सांगा ताई याच्या 3 पाठवा, त्याच्या 6 पाठवा, मी पाठवून देते. कापूर सुद्धा खूप सुंदर आलेला आहे आता. तर लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा. स्वामींच्या मूर्ती ज्यांना हव्या आहेत, पितळी छोट्या मोठ्या, मोठ्या म्हणजे जेवढ्या सांगितल्या तेवढ्या, त्या सुद्धा तुम्ही लगेच मागवू शकता. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, पारद शिवलिंग सुद्धा मागवू शकता, नंबर दिलेला आहे. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.